nagpur जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यातल्या कन्हान पोलीस ठाण्याअंतर्गत एका भरधाव स्कॉर्पिओनं उभ्या ट्रकला धडक दिली. या भीषण अपघातात एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला तर सात तरुण गंभीर जखमी झाले.
प्रज्वल चव्हाण असे मृत तरुणाचे नाव असून तो मित्रांसोबत wardha जिल्ह्यातील सिंधी रेल्वे तालुक्यातल्या एका गावात कान्हा पोळा उत्सवात सहभागी होण्यासाठी स्कॉर्पिओनं गेला होता. wardha येथून परत येत असताना दुपारच्या सुमारास स्कॉर्पिओ गाडीनं रस्त्याने उभ्या असलेल्या ट्रकला मागून धडक दिली. या भीषण अपघातात प्रज्वल चव्हाणचा जागीच मृत्यू झाला, तर गाडीतील इतर सात तरुण गंभीर जखमी झाले. कन्हान पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय आणि सर्व जखमींना कामठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या प्रकरणी ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.